पोस्कोच्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत एका टायपिंग मालकाकडे 3 लाखाची मागणी करत 1,20,000 रुपये उकळणाऱ्या चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यातील हवालदार अजय पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दोषींवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आमदार मंगेश चव्हाण यांनी स्वतः पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून यावेळी तक्रार दिली आहे. शहरातील रहिवासी स्वप्नील भाऊसाहेब राखुंडे यांचा कॉम्प्युटर टायपिंगचा क्लास आहे. 18 मे रोजी दोन पोलिसांनी येत निखिल राठोड कोण असल्याची विचारणा केली व अत्याचाराची घटना तुमच्याच क्लासमध्ये घडली असून तुमच्या भावाविरोधात गुन्हा दाखल होईल अशी धमकी दिली. यानंतर एका दाखल न होण्यासाठी पैसे लागतील असे सांगितले. राखुंडे यांनी तासभरातून मित्राकडून 50,000 रुपये घेत कोर्टाजवळ संबंधित कर्मचाऱ्याला रक्कम दिली. मात्र या रकमेवर काम होणार नाही अशी भीती घालण्यात आली असून यावेळी तक्रारदाराने क्लासची जागा आईच्या नावावर असल्याचे, तिच्या अडचणी वाढायला नको म्हणून भीतीपोटी पैसे देण्याचे कबूल केले व पुन्हा मित्राकडून 50,000 व स्वतःजवळील 30-20 हजार रुपये मिळून 70 हजाराची रक्कम दिली. पैसे उकळण्याचा प्रकार असल्याचे समजताच मित्रांनी त्यांना तक्रार देण्यास सांगितले. त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत या प्रकरणी 19 मे रोजी तक्रार नोंदवण्यात आली आहे. याबाबत आमदार मंगेश चव्हाण म्हणाले की पोलीस कर्मचाऱ्यांच्याच घरातून उकळलेले खंडणीचे 1,20,000 घर झडती जप्त करण्यात आले असून खंडणी प्रकरणात राज्याचे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे तक्रार करणार असल्याचेही आमदार मंगेश चव्हाण म्हणाले. मात्र रक्षकच जर भक्षक झाले तर सर्वसामान्यांनी न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न हा येऊन ठेपलेला आहे. या संदर्भात आमदार मंगेश चव्हाण नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात. मात्र या प्रकरणात चाळीसगावचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांची पोलीस अधीक्षक कार्यालयातील नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे.
एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं. अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे, ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे, म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई 70-75 वर्षाची महिला, तिच्यावर, तुझ्या भावावर आणि तुमच्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली.
तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल, काय करता येईल, माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही. तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली, 3 लाख रुपयाची मागणी केली आणि 3 लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले 50,000 रुपये दिल्यानंतर म्हटले की 10 वाजेच्या आत जर 3 लाख रुपये तडजोड यांचे जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू. 1,20,000 रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच, परिसरातच तिथं पैसे दिलेत. ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने 1,20,000 रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले. ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घडला. 1,20,000 रुपये जमवून देण्यासाठी त्याने ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला. मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली. नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो. 4 तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल, गुन्हा दाखल करायला सांगितलं, फिर्यादही दिली. ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो, जे पोलीस आम्हाला शेल्टर देतील, तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही. चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरण्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही. चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या, कितीही मोठा असू द्या, चुकीला माफी नाही. जे पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल. त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे. आणि 1,20,000 रुपये जी मागणी झाली होती, जे पैसे दिले होते ते देखील DYSPंनी हस्तगत केले. स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली. 1,20,000 रुपये देखील मिळून आले आहेत. आता त्याचाही पंचनामा होतोय. मी आपल्या माध्यमातून या चाळीसगावकरांना सगळ्यांना विनंती करेल, पोलीस म्हणजे काही सर्व काही नाही आहे, हे कायद्याचं राज्य आहे. राज्याचे मुख्यमंत्री कायम कायद्याचा आदर करतात, परंतु जर खाली प्रशासनातून जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल, चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल, चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल, तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील. या चाळीसगावमध्ये कोणाही माणसावर अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेणार आहोत. मग तो कोणीही असू द्या, पोलीस लोकांना आरोपी करता, आज त्याच पोलिसाला आरोपी आपण केलं आणि त्याला पिंजऱ्यात आपण उभं केलं आहे. या निमित्तानं पोलीस प्रशासनाला मी सूचना दिल्यात, PI, DYSP, additional SP, SP, me IG madam, IG सरांशी या विषयावर बोलणार आहे.
असे प्रकार यापुढे बिलकुल खपवून घेतले जाणार नाही. त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. ॲडिशनल SP मॅडमांनी सांगितलं 15 दिवसाच्या नंतर पर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीमलाईन करू, सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ. मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल. परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की 1,20,000 रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय, यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलंय.
दादा, एकंदरीत ज्यांनी ही लाच मागितली होती त्यांना त्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे का, किंवा त्यांच्यावर कुठल्या कलमांवर गुन्हा दाखल झालेला आहे?
घेतलंय का ताब्यात ते? माझ्या माहितीनुसार मला त्यांनी सांगितलं की ताब्यात घेतलंय.
कुठल्या कलमांवर गुन्हा दाखल होता दादा?
जे याच्यामध्ये 308 सेक्शन 7 आता पोलीस ते ठरवतील माझ्या मते. इच्छा नसताना एक्स्टॉर्शन मागणे, भीती दाखवून पैसे मागणे, याला 10 वर्षापेक्षा जास्त सजा एन्फोर्समेंट ही कायद्यातली तरतूद आहे.
दादा, संपूर्ण राज्याचं जे चित्र बघितलं तर आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात. ज्यावेळेस पोलिसांवर बोट उचलला जातो त्यावेळेस गृहमंत्र्यांवर देखील बोट उचलला जातो, मात्र अशा प्रकारे पोलीस या ठिकाणी सर्वसामान्यांना वेठीस धरत असतात. काय सांगा, गृहमंत्र्यांकडे यांची तक्रार करणार का?
बघा, मी गृहमंत्र्यांकडे निश्चित तक्रार करणार आहे, परंतु ह्या ज्या घटना आहेत हे गेल्या अनेक वर्षापासून अशा घटना आपण ऐकत आलेलो आहोत. गृहमंत्र्यांचा याच्यामध्ये गृहमंत्र्यांनी मागे 100 दिवसाचा कार्यक्रम घेतला, कायदा सुधारणा पोलिसांनी पण पोलिसांच्या ऐकून घेणं या संदर्भातली त्यांनी सूचना केल्या आहेत. परंतु या घटनेमध्ये जे जे लोक इन्व्हॉल्व असतील, ज्या ज्या लोकांचा रोल असेल, ज्या पोलिसांनी चुका केल्या असेल त्यांना योग्य पद्धतीने सजा देण्याचं काम करू. अगदी याही पलीकडे मी सांगतो, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस हा प्रस्ताव मी शासनाला त्यांचा पाठवायला लावला आहे.